नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYAS VARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या शुभप्रभात, गुड मॉर्निंग मित्रांनो. मित्रांनो, करंट अफेअर्स सुरू करण्याचा हा मराठी उपक्रम सुरू करण्याचा एकमेव उद्देश आहे की मराठी विद्यार्थ्यांना मदत व्हावी, कोणतीही परीक्षा असू दे त्यांना ती मदत झाली पाहिजे. सध्या पोलीस भरती, एम पी एस सी कंबाईनच्या परीक्षा आहेत त्यासाठी किंवा इतर कोणतीही परीक्षा असू दे उपयुक्त असा मी स्पर्धा परीक्षा हा उपक्रम सुरू केला आहे. मित्रांनो, आपण जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. ठीक आहे. कालचा प्रश्न असा होता, भारत डिसेंबर पंचवीस मध्ये प्रोजेक्ट चित्ता अंतर्गत किती आफ्रिकन चित्ते आयात करणार आहे? तर मित्रांनो, उत्तर पाहायला गेलं तर आठ चित्ते भारत आयात करणार आहे. आजचा पहिला प्रश्न, national hydraulic hydraulic power corporation स्थापनेला किती वर्ष पूर्ण झाले आहे? ठीक आहे, हायड्रो इलेक्ट्रिक मित्रांनो लक्षात ठेवा, एन एच पी सी म्हणतो आपण त्याला, तो पन्नासावा स्थापना दिवस आपण साजरा करत आहे. ठीक आहे, स्थापना झाली सात नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याहत्तर, मुख्यालय Faridabad, Haryana. Actually N H P C ला पाहायला गेलं दोन हजार आठ मध्ये मिनीरत्न कंपनीचा दर्जा मिळाला होता आणि दोन हजार चोवीस मध्ये नवरत्न कंपनीचा दर्जा मिळाला. मित्रांनो, एन एच पी सीचं काम काय आहे? जलविद्युत, सौर, वारा, नवीन आणि नवीनकरणीय ऊर्जा निर्माण करणे हे त्याचं कार्य आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, दोन हजार आठ ला मिनीरत्न दर्जा आणि दोन हजार चोवीस ला नवरत्न कंपनीचा दर्जा मिळालेला आहे. दुसरा प्रश्न, टिंबटिंब हे देशातील पहिला बालविवाह मुक्त जिल्हा बनला आहे. तर उत्तर आहे मित्रांनो, बालोद छत्तीसगड हा पहिला जिल्हा बनलेला आहे, बालविवाह मुक्त जिल्हा. आपण सगळे डिटेल पाहूया. घोषणा, राज्य सरकारने याची अधिकृत घोषणा केली आहे. प्रमाणपत्रे जिल्ह्यातील सर्व चारशे छत्तीस ग्रामपंचायती आणि नऊ शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांना औपचारिक प्रमाणपत्रे मिळाली आहेत. आधार, गेल्या दोन वर्षात बालोद जिल्ह्यात बालविवाहाचे एकही प्रमाण नोंदवले गेले नाही, म्हणून देशातील पहिला बालविवाह मुक्त जिल्हा बनला आहे. छत्तीसगड आपण डिटेल पाहूया. ठीक आहे, राजधानी आहे रायपूर, स्थापना एक नोव्हेंबर दोन हजार, मध्य प्रदेशातून वेगळे झाले. मुख्यमंत्री विष्णुदेव साई, राज्यपाल रेमन डेक्का. विधानसभा जागा नव्वद आहेत, लोकसभा जागा अकरा आहेत, राज्यसभा पाच जागा आहेत. ओके, तिसरा प्रश्न, कोप तीस दोन हजार पंचवीस आयोजन ब्राझीलमध्ये केव्हा होणार आहे? तर मित्र पाहायला गेलं दहा ते एकवीस नोव्हेंबर दरम्यान होणार आहे, म्हणजे ते काल परवापासून सुरू झालेलं आहे. कोप तीस आयोजन ब्राझीलमध्ये होणार आहे. तिसावी संयुक्त राष्ट्राचे हवामान बदल कॉन्फरन्स दोन हजार पंचवीस, ठिकाण बेलम शहर ब्राझीलमध्ये. ठीक आहे, दहा ते एकवीस नोव्हेंबर. बेलम शहर हे अमेझॉन रक्तवाहिनी वाहिनीकडे जाणारे दरवाजे म्हणून ओळखले जाते. ठीक आहे, आणि अध्यक्ष आहेत मित्रांनो आंद्रे कोरिया do लागो हे त्याचे अध्यक्ष आहे. ठीक आहे, पुढे चौथा प्रश्न, गेंड्यांना संरक्षण देण्यासाठी आसाम राज्याने कोणते ऑपरेशन सुरू केले आहे? मित्रांनो, चौथा प्रश्न आपण पाहतोय, गेंड्यांना संरक्षण देण्यासाठी आसाम राज्याने कोणते ऑपरेशन सुरू केले आहे? मित्र हो, ऑपरेशनचं नाव आहे ऑपरेशन फाल्कन या नावाने सुरू केलेलं आहे. आसाम राज्याने सुरू केले, गेंड्यांना संरक्षण देण्यासाठी सुरू केले व चोवीस मध्ये सुरू करण्यात आले, पंचवीस मध्ये चर्चेत आहे कारण शिकार खूप कमी झालेली आहे गेंड्यांची, त्यासाठी हे चर्चेत आलेला विषय आहे. आतापर्यंत बेचाळीस शिकारी अटक करण्यात आले. दोन हजार पंचवीस मध्ये एकही गेंड्याची शिकार झालेली नाही, त्यासाठी हा चर्चेत आलेला ऑपरेशन फाल्कन आहे. ठीक आहे, ओके मित्रांनो, पाचवा प्रश्न पाहतोय, सार्वजनिक सेवा प्रसारण दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? मित्रांनो, आपण पाचवा प्रश्न पाहतोय, तो कोणत्या दिवशी साजरा केला जातो सार्वजनिक सेवा प्रसारण दिन? तर आपण पाहायला गेलं तर तो बारा नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो, किंवा बारा नोव्हेंबर. ठीक आहे, सार्वजनिक सेवा प्रसारण दिन बारा नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. नेक्स्ट सहावा प्रश्न, कोपर्निकस सेंटिनेल वन डी पृथ्वी निरीक्षण उपग्रह कोण प्रक्षेपित करते केलेला आहे? कोणी केलेला आहे? तर ई एस ए याने केलेला आहे, लक्षात ठेवा. ई एस ए ने प्रक्षेपित केलेला आहे का काय कोपर्निकस सेंटिनल वन डी पृथ्वी निरीक्षण उपग्रह आहे, माहित पाहिजे मित्रांनो आपल्याला. ठीक आहे, सातवा प्रश्न, ट्रायबल जीनोम है ना सिक्वेन्सिंग प्रोजेक्ट सुरू करणारे टिंबटिंब हे देशातील पहिले राज्य बनले आहे. कोणतं राज्य आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. बघा, ट्रायबल जीनोम है ना सिक्वेन्सिंग प्रोजेक्ट पाहायला गेलं तर गुजरात राज्याने हे सुरू केलेलं आहे. आपण पाहूया काय आहे. ठीक आहे, ऍक्च्युली जो हा जो ट्रायबल जीनोम सिक्वेन्सिंग प्रोजेक्ट आहे हा काय आहे, आदिवासी समुदायामध्ये आढळणारे आजार समजून घेणे आणि चांगले उपचार प्रदान करणे. गुजरातमधील सतरा जिल्ह्यातील दोन हजार आदिवासी व्यक्तींच्या जीनोमचे अनुक्रमण करेल. गुजरात बायोटेक्नॉलॉजी रिसर्च सेंटरद्वारे राबवण्यात येणार हा प्रकल्प दोन हजार पंचवीस सव्वीसच्या गुजरात राज्य बजेटमध्ये मंजूर करण्यात आले आहे. गुजरातचे मुख्यमंत्री आहेत भूपेंद्रभाई पटेल, गुजरातचे राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे मित्रांनो, पॉईंट खूप महत्वाचा आहे गुजरात राज्याने सुरू केलेल्या आदिवासी समुदायांमध्ये. आठवा प्रश्न, नासा कोणत्या वर्षी वर्षापर्यंत चंद्रावर अणुभट्टी बांधणार आहे? मित्रांनो, खूप पॉईंट महत्वाचा आहे, चंद्रावर अणुभट्टी बांधण्याचा प्लॅन करत असेल तर ते नासा करत आहे आणि विचारलंय नासा केव्हा करणार आहे. नासा जी आहे ती दोन हजार पस्तीस पर्यंत करेल असं सांगितलं जातं. ठीक आहे, आपण डिटेल पाहूया.
नासाच्या आर्टेमिस उपक्रमाचा एक भाग आहे. उद्देश मानवांना चंद्राच्या पृष्ठभागावर परत पाठवणे आणि मानवांची उपस्थिती स्थापित करणे हा आहे. वीज उत्पादन किमान शंभर किलोवॅट विजेची निर्मिती, चंद्रावर मोहिमेसाठी संशोधनासाठी कायमस्वरूपी वीज उपलब्ध होईल. रशिया आणि चीन यांनीही असा प्रकल्प उभारण्याची घोषणा केली होती. चीन दोन हजार पस्तीस पर्यंत चंद्रावर अणुभट्टी उभारणार आहे. मित्रांनो, चीन उभारणार आहे, लक्षात ठेवा. माझ्याकडून एक पॉईंट चुकला आहे. ऍक्च्युअली चीन उभारणार आहे दोन हजार पस्तीस पर्यंत, ठीक आहे, आणि नासा उभारणार दोन हजार तीस पर्यंत. याचं उत्तर काय आहे? दोन हजार तीस नासा दोन हजार तीस आणि आणि चायना किती आहे? दोन हजार पस्तीस. डाऊट क्लिअर केला आपला. नासाचं जे उत्तर आहे मित्र हो, लक्षात ठेवा, चंद्रावर अणुभट्टी उभारणार आहे दोन हजार तीस पर्यंत आणि चीन कधी उभारणार आहे? दोन हजार पस्तीस पर्यंत. नासा कोणाची संस्था आहे? अमेरिकेची संस्था आहे, लक्षात असावं. ठीक आहे, पुढं नववा प्रश्न, डीएनए संरचना शोधणारे जेम्स डी वॉटसन यांचे असून वयाच्या कितव्या वर्षी त्यांचं निधन झालं आहे? तर वयाच्या सत्त्याण्णव वर्षी त्यांचं निधन झालेलं आहे. ठीक आहे, ओके. जन्म सहा एप्रिल एकोणीसशे अठ्ठावीस शिकागो, निधन सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वयाच्या सत्त्याण्णव वर्षी निधन. एकोणीसशे त्रेपन्न मध्ये वॉटसन आणि क्रिक यांनी मिळून डीएनए संरचनेचा शोध लावला. डीएनए दुहेरी हेलिक्स संरचनेचा शोध त्यांनी लावला. एकोणीसशे बासष्ट वॉटसन क्रिक आणि मॉरिस विल्किन्सन यांना नोबेल प्राइज मेडिसिन मिळाले. ते हॉवर्डमध्ये प्राध्यापक होते. स्प्रिंग हार्बर प्रयोगशाळेचे संचालक होते. त्यांची पुस्तक आहे the double helix है ना, molecular biology of a gene हे त्यांचं, ऑफ the gene हे त्यांचं पुस्तक आहे. ठीक आहे, आपण पाहतोय दहावा प्रश्न, टी ट्वेंटी पुरुष वर्ल्ड कप सव्वीस कोणत्या देशात होणार आहे? मित्र हो, पाहायला गेलं दोन हजार सव्वीस मध्ये भारत आणि श्रीलंकामध्ये पुरुष वर्ल्ड कप होणार आहे. भारत आणि कुठे? श्रीलंका, दोन्ही देशात होणार आहे. ठीक आहे, सात फेब्रुवारी ते आठ मार्च दरम्यान होणार आहे. उद्घाटन अंतिम सामना अहमदाबाद नरेंद्र मोदी स्टेडियममध्ये होणार आहे. आयोजन भारत आणि श्रीलंका या दोन देशात एकूण वीस संघ सहभागी होणार आहेत. भारत दोन वेळा जिंकला आतापर्यंत, दोन हजार सात आणि दोन हजार चोवीस. वेस्ट इंडिज, इंग्लंड आणि भारत यांनी प्रत्येकी दोन दोन वेळा जिंकलेला आहे. ठीक आहे, आपण पाहतोय अकरावा प्रश्न. मित्रांनो, अकरावा प्रश्न खूप महत्वाचा आहे. ठीक आहे, ओके, याच्यात मी डिटेल इन फ्युचरमध्ये घेईलच प्रश्न. प्रश्न खूप सुंदर आहे. फिलिपाईन्समध्ये झालेल्या सहाव्या एशियन वैयक्तिक अजिंक्यपद स्पर्धेत विजयी ठरून भारताचा एक्क्याण्णवा ग्रँडमास्टर कोण झाला आहे? मित्रांनो, प्रश्न खूप महत्वाचा आहे. एक्क्याण्णव विचारलाय तर राहुल व्ही एस झालेले आहेत. ठीक आहे, एक्क्याण्णवे grand master, ninety one number. Okay, ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बारावा, महिलांसाठी केंद्रित कृषी यंत्राच्या ऑर्गोनॉमिक चाचणीसाठी पहिले धोरण कोणत्या राज्याने जाहीर केले आहे? प्रश्न खूप सुंदर विचारला तर ओडिशा राज्याने हे धोरण जाहीर केलेले आहे. तेरावा प्रश्न मित्रांनो, नॅशनल टेक्निकल टेक्सटाइल्स मिशन कोणत्या मंत्रालय अंतर्गत आहे? तर वस्त्र उद्योग मंत्रालय अंतर्गत आहे. ठीक आहे. चौदावा प्रश्न, भारताने कोणत्या देशातील आयनी हवाई तळावरील आपली लष्करी उपस्थिती संपवली आहे? म्हणजे कायमस्वरूपी संपवली आहे, तर तजाकिस्तानमध्ये ती संपवलेली आहे, तजाकिस्तानमध्ये. पंधरावा प्रश्न, भगवान बिरसा मुंडा यांच्या टिंबटिंबव्या जयंतीनिमित्त भारत सरकार एक ते पंधरा नोव्हेंबर दरम्यान आदिवासी अभिमान वर्ष पंधरवडा साजरा करत आहे. तर त्यांची जयंती कितवी आहे? एकशे पन्नासावी जयंती आहे. नेक्स्ट सोळावा प्रश्न, राष्ट्रीय पॉवर लिफ्टिंग स्पर्धेत महाराष्ट्र सुवर्ण पदक मिळवून देणारी खेळाडू कोण आहे? तर मानसी संजय हांदे ही आहे, लक्षात असावं. पुढे नेक्स्ट क्वेश्चन सतरावा, कोणत्या देशाने जगातील पहिल्या अणुऊर्जेवर चालणाऱ्या क्रूज क्षेपणास्त्र nine M seven three zero बुरेवेस्टनिकची चाचणी केली आहे? तर ती रशियाने केलेली आहे, आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. नेक्स्ट अठरावा प्रश्न, एमिशन गॅप रिपोर्ट पंचवीस ऑफ टार्गेट कोणत्या संस्थेने प्रसिद्ध केला? तर U N E P ने केलेला आहे, लक्षात ठेवा. ऑप्शन नंबर दोन करेक्ट आहे. नेक्स्ट क्वेश्चन एकोणीसावा, नववा गंगा उत्सव कोणत्या कोणत्या मंत्रालयाच्या मिशन अंतर्गत आयोजित केला जातो? तर उत्तर आहे जलशक्ती मंत्रालय अंतर्गत तो राबवला जातो. विसावा प्रश्न, आंतरराष्ट्रीय निसर्ग संवर्धन संघ द्वारे नैसर्गिक जागतिक वारसा स्थळांमध्ये स्थान मिळवणारे भारतातील एकमेव उद्यान कोणते आहे? तर कांचनगंगा राष्ट्रीय उद्यान आहे, लक्षात असावं. आणि आजचा प्रश्न, भारत आणि डेन्मार्क यांनी इंडो डॅनिश बिझनेस काउन्सिलची सुरुवात कोणत्या शहरात केली आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, ऑप्शन आहे दिल्ली, कोपनहेगन, स्टॉकहोम, ओस्लो. आपल्याला उत्तर सांगायचं कमेंटमध्ये, उत्तर काय असणार आहे. आणि मित्रांनो, मी हा उपक्रम एकमेव सुरू केला आहे की मराठी विद्यार्थ्यांना प्रत्येकाला मदत व्हावी. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू. उद्या या उद्या आपण याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.